मैदान कसं दिसायला लागलंय.
पैलवान या ठिकाणी इम्रान मुजावर विरुद्ध बन्सी पैलवान दिल्ली या कुस्तीचे स्पॉन्सर आहेत कैलासवासी वस्ताद हनीफ अली मुल्ला यांचे स्मरणार्थ इम्रान रमजान मुल्ला यांच्या मार्फत ही कुस्ती लागते. या कुस्तीसाठी उत्तम पाटील हे पंच म्हणून काम करतील. सुरेश भाऊ, 2 नंबरचा पैलवान युधिष्ठिर मैदानमध्ये आला.
उत्तम बोला. 2 नंबरचा पैलवान आला.
खालच्या पैलवानांनी दखल घ्या.
खालचे पैलवानाने केशव पाटलांनी सांगितलं येऊच नका.
हा कॅन्सल करा त्या कुस्त्या.
सुबोध पाटील आणि युधिष्ठिर कुमार दिल्ली.
पैलवान धीरज पवार शाहूपुरी कोल्हापूर. पैलवान धीरज पवार मैदानमध्ये या. युधिष्ठिर पैलवान मैदानमध्ये आलेत.
हा पैलवान धीरज पवार आणि युधिष्ठिर कुमार दिल्ली.
या कुस्तीचे स्पॉन्सर कैलासवासी पुतळा
अरे वा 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 वा, इम्रान विजय झाला. विक्रांत कुमार अंदराये आला बघा. ओंकार मदणे पोर फटाफट यायला लागली. इम्रान मुजावर भिकवडी.
कंडका कंडका निर्णय आहे तो.
बाळो मुजावर यांच्याकडून 500 रुपये दिलेले आहेत.
इम्रान मुजावर, साहिर मुसामुल,
साईद मुसामुल्ला यांच्याकडून 200 रुपये.
मुल्लानगर.
पैलवान धीरज पवार शाहूपुरी कुस्ती लागणार आहे आपली.
मुल्लानगर सिकंदर मुजावर यांच्याकडून 200 रुपये.